अ, नियोजनासाठी या ठिकाणी Thane काँग्रेससाठी चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी आलेले आहेत, आमचे प्रभारी, आणि संतोष किणी साहेब आलेले आहेत, दोन्ही प्रभारी आमचे महाराष्ट्राचे. तर रूट जो नेहमीप्रमाणे ठरलेला आहे तोच रूट आहे. उद्या सकाळी दहा साडेदहाला त्यांचं आगमन रेतीबंदर मार्गे कौशाला होईल, बायपास मार्गे, आणि तिथून मग ते लोकांना भेटत भेटत रूट मार्गे ते खारेगाव, कळवा, कळव्याला शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातल्यानंतर ते ब्रिजने खाली उतरतील, कोर्टनाक्यावर येतील, बाबासाहेब आंबेडकरांना हार घालतील आणि तिथून मग दिघे साहेबांच्या पुतळ्याला हार घालतील, तिथून जांभळी नाक्याला ॲड्रेस करतील ते, आणि जांभळी नाक्यावरनं मग मूस रोडने ते साई कृपा मार्गे गो राममूर्ती रोड मार्गे, न्यू इंग्लिश स्कूल मार्गे गोखले रोड, गोखले रोडना टिपटॉप या ठिकाणी टिपटॉपमध्ये ते भोजन करणार ते आणि त्यांची टीम वगैरे. आपणही कार्यकर्त्यांना खाली भोजन केलेलं आहे. नंतर तिथे ते पत्रकारांना संबोधित करतील आणि पत्रकारांनाही तिथे भोजन ठेवलेलं आहे.
अ, साहेब, संपूर्ण कडनं निर्देश आले आहेत.
आज आमची बैठक होती, आम्हाला बोलवलं होतं दहा वाजता. सुरक्षा पूर्ण तयार आहे, पूर्ण प्रशासन भारताचे नेते येत असल्यामुळे हल्लेले आहेत, हल्लेलं आहे या ठिकाणी. पूर्ण त्यांनी कुमक या ठिकाणी मागवलेली आहे, जवळजवळ तीन हजार पोलिसांची त्यांनी आम्हाला सांगितलं, बटालियन्स त्यांचे आहेत आणि त्याच्यामुळे सुरक्षा पूर्णपणे ते काळजी घेत आहेत या ठिकाणी राहुलजींची. आणि त्यांचं आता आज काय सांगू शकत नाही ना, आता आय बीचा रिपोर्ट असा आहे की दहा हजारच्या वर पब्लिक असेल असा आय बीचा रिपोर्ट आहे.
संपूर्ण
कौशापासून ते तिथपर्यंत दहा पंधरा हजार लोक सामील होतील, वीस एक हजार लोक. आता ते वाढतील पण कमी तर होणार नाही या ठिकाणी.
बस.
वागळे इस्टेटला जाणार आहेत का?
व सर्वपक्षीय नेत्यांना आम्ही निमंत्रण पण दिलेलं आहे या रॅली करण्याचं. आम्ही आता लेखी स्वरूपात पण निमंत्रण देतो या ठिकाणी. आणि वागळे इस्टेट टिपटॉप प्लाझा वागळे इस्टेटमध्येच येतं, फक्त ओळा माजिवडा मतदारसंघ सोडून माझा जिथे मी लढलो होतो तो सोडून तिन्ही मतदारसंघ आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केला. आणि जांभळी नाक्यावर ते पब्लिकला ॲड्रेस करतील या ठिकाणी. गाडीमध्ये गाडीमध्ये ॲड्रेस करतात सगळीकडे, गाडीमध्ये खाली उतरून
जांभळे नाक्यावरची सभा कशा प्रकारे होणार आहे?
किती वाजेपर्यंत?
आम्ही वेगळा स्टेज बीज नाही, गाडीमध्ये त्यांचे ट्रम्पेट्स वगैरे असतात ते ॲड्रेस करतात. तो अर्धा किलोमीटरवर आवाज ऐकायला जातो त्यांचा.